काय झालं बाळा?
काय नाही, मला तुम्ही म्हणला होतात का नाही माझा पहिला नंबर आला कपडे घेताना, घड्याळ घेतात.
म्हणलं होतं घेतो की, कधी नाही म्हणलं मी तुला. हा?
घ्या मग.
घेऊ आता, दिवाळी आली ना, मग ते आपण खरेदी करायला गेलो ना, मग त्यावेळेस तुला घेऊ हा घड्याळ. आणि तुला कोणता ड्रेस आवडेल तो घेऊ आपण. हम्म?
हो ऐका ना, ते मला साडी न गळ्यातलं घ्यायचं होतं.
काय झालं? घेऊ ना मग.
मग घेऊ ना घेऊनच म्हणते, कधी घ्यायचंय?
अगं आता मग खरेदी करायला जाणार आहे ना आपण, त्यावेळेस घेऊ ना.
आणि लेकराला बी काहीतरी करावं म्हणते मी.
काय करायचंय तिला?
कानातलं पिनातलं काहीतरी. आता सोनं सोनं घेतलेलं चांगलं असतं ना दिवाळीला, शुभ असतं.
बर घेऊ, तू म्हणशील तसं करू बस.
आणि नुसतं घेऊ घेऊ.
आणि मग
आपल्या माणसाला बी वाटत असेल नाही का माय?
काय मानसीला वाटत असं? अहो तुम्हाला काय वाटतं का बोलायला तरी?
अगं आता तिला पण माहेराला जावं वाटत असेल ना, तुला कसं वाटतंय आता? तुझं तर लग्न एवढं वर्ष झालंय.
ए आई, तिचं नाव काढू नको या घरात. मी किती वेळा सांगितलंय, जसे पळून गेलेली ना तिकडे तिकडे उलटू दे तिला.
अरे
शेण खाताना कळलं नाही का तवा? अख्ख्या गावात चव घालून ठेवली.
अरे चुका सगळ्या कुणाच होत असतात, म्हणून एवढं लांब धरायचं होय तिला.
तुम्ही नका त्यांची बाजू घेऊ.
नाही,
आई नाही तरी ना इकडून तिकडून खेळ करणारीच असती नाही तर.
अगं सुनबाई असं काय बोलते? अरे
आता चांगला संसार चाललाय ना लेकाचा, त्याच्यात वाटोळं करायचंय का तुम्हाला?
अगं पण मी तुला काय म्हणते का? तू काय पाहिजे तू ते घे की, पण तिला माहेराला आणू दे ना तू.
जमणार नाही, अजिबात नाही.
आणि
तिच्यासाठी या घराचे दार कायमचे बंद आहे, बंद. परत तिचं नाव काढू नको.
त्यांना जर आणायचं असेल ना तर मी ह्या घरात राहणार नाही.
आणि मी बी राहणार नाही. राहा मग तुम्ही दोघीच. हा
अक्षय
काय मम्मी पप्पा तुम्ही काय तुम्ही आईला हे करतात? आत्या 2-4 दिवसच राहील ना. हा मग लोकांचं काय, लोक काय पण बोलत्यान.
ए तुला नाही कळत.
आली हिला माया
हा तुला काही कळत नाही, तू जरा शांत बस.
अरे बरोबर तर बोलतो
नाही म्हणलं तर नाहीच, बोलवायचंच नाही तिकडे अजिबात. तिचा ना आमचा संबंध तुटलाय कायमचाच.
त्यांना.
अरे अशी रक्ताची नाते तुटतात होय रे बोलल्याने.
तुटला ते मी सोडून दिलं, मला कोणती बहीण नाही काही नाही.
मग हे त्यांना नाही कळलं तोंड काळं करतानी?
पळून जायच्या वेळेस केला का विचार? अख्खं गाव तोंडात शेण घालीत होतं माझ्या, त्यावेळेस तिने केला का विचार माझा? आणि आता यायच्या सणाला तिला तोंडावर करून जमणार नाही अजिबात.
आणि तुम्हाला लय वाटत असेल ना तर तुम्हीच तिच्या घरी जाऊन राहा. चालले मी.
आई परत हे विषय घरात निघला नाही पाहिजे, आताच सांगतो.
अमो कसं समजावू ग तुझ्या वडिलांना ना आईला? अगं आत्याची लय आठवण येते ग मला.
मला पण येते आई, पण काय करणार, ही असलीच आहे.
हा अगं तिला बी वाटत असेल का नाही माहेराला जावं म्हणून.
मला आता किती जीव लावायची
हा ना, तशी ती वाईट नव्हती ग. मला लय आठवण येते ग आत्याची.
आहे. थांब आता रडू नको. आता ना आपण गपचूप जायचं का आत्याला मिळाय?
तू सांगणार तर नाही ना तुझ्या आईला?
नाही नाही.
मग आपण भेटून येऊ.
हा.
मी काही बी सांगन घरात.
हा.
हा चालते.
हा.
तू सांगू नको बरं का तुझ्या आईला आणि बापाला बी नको सांगू.
नाही.
बघ ना, नशिबानं आत्याला नवरा बी लय चांगला भेटलाय, त्याच्यामुळं काही काळजी नाही वाटत ग. पण आपण येऊ बरं का आत्याला भेटून.
हा.
हा, तिला लय आनंद होईल बघ आपण आल्यावर. हं?
आज आईची खूप आठवण येते. आज जर ती माझ्यासोबत असती तर खरंच किती छान दिवाळी सेलिब्रेट झाली असती. पण पळून आल्यामुळं काहीच शक्य नाहीये. कसं होणार आता सगळं काही? माझ्या सगळ्या मैत्रिणी जातात माहेरी आणि मी अशी इथंच बसून आहे.
मानसी, काय झालं तुला नेमकं? का तोंड पाडून बसली? अरे सणासुदीचा दिवस आहे इथं, लोकांचं कापणा करंजिया लाडू सगळं झालं, तुला काय सोनं नाणं साडी काय घ्यायचंय का?
उहुं.
मग का असं तोंड पाडलंय तू?
काय हो, तुम्हाला काहीच समजत नाही.
काय झालं आता?
तुम्हाला ना खरंच काहीच समजत नाही. विचारतो खुशाल काय झालं? अहो, माझ्या सगळ्या मैत्रिणी त्यांच्या माहेरी जातात दिवाळी सेलिब्रेट करायला आणि मी इथंच आहे. नाही मला आईशी बोलता येत, नाही मला माझ्या भावाला भाऊबीजला करदोडन ते घेऊन जाता येत.
अरे आता मला पण सगळं समजतंय तुला. तुला वाटतंय माहेरात जावा, 4-8 दिवस राहावा सगळ्या म्हणून, पण आता त्यांनी आपल्या लग्नाला विरोध केला म्हणून आपण पळून आलो आणि सगळ्या गावात तुझ्या भावाची बी इज्जत गेली. मला नाही वाटत ते आपल्याला माफ केलं असेल त्यांनी.
बरोबर आहे तुमचं, पण मला त्या आईला भेटायचंय. माझी खूप इच्छा आहे तिला भेटायची आणि मला नाही राहुलं जातो तिच्याशिवाय. सतत मला तिची आठवण येत असते. चला ना आपण जाऊ ना.
अरे आपण तिथं जायचो, तुझ्या भावाने मोकार काय चार माणसात तमाशा केला, मोकार त्यांची इज्जत जायची, आपली जायची. हा
अहो, मला काय म्हणायचंय, आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे हो? जाऊया ना, जे होईल ते बघता येईल. आपलं नातं तर जुळन. तसंही कुठं जुळल्यासारखे तुटल्यासारखंच आहे ना. मी तिथे जाऊन बघू तरी तुटतंय का जुळतंय.
चला आता तुझ्या खुशीसाठी एवढी गोष्ट मी एक काम करतो, एकदा मी चौकशी करतो लांबून
काय चौकशी बिवकशी नको, जसं आहे तसं जाऊ आपण.
लांबून फक्त विचारपूस करतो, ते नाराज आहेत नाही तर नाराज नसले जाऊ आपण
जे काय आहे ते तिथल्या तिथं जाऊन बघता येईल. मला नको सांगू, तुम्ही चला. चला ना.
ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना जायचंच, एक काम कर, तो आवर, आपण जाऊ.
हं.
आता होईन तसं जाईल, एक तर काहीतरी म्हणते तरी, नाही तर माफ तरी करा.
हं.
आवर चल, मी आलो बाहेर ना तोपर्यंत.
खरंच नशीब आहे माझं, तुमच्यासारखा नवरा मला भेटलाय.
आवर.
हा. आकू,
तू
कशी आहेस बाळा तू? ये बस.
बरे मी.
बरी आहे ना?
हा.
बाकी शाळा वगैरे व्यवस्थित चालू आहे ना?
हा, आईला पण तुझी लय आठवण येत होती.
हा.
आम्ही आता निघालोच होतो तुझ्याकडे.
हा.
हा.
<laughs> आणि आई कुठे आहे?
आई, आई,
आई, आई.
मानसी, कशी आहेस बाळ तू?
आई, आई, मी बरी आहे. तू कशी आहेस?
मी पण बरी आहे. तुझी लय आठवण येत होती ग. मी आणि अमू आहे ना गपचूप तुला भेटायलाच निघालो आहे ना अमू?
हा.
आमू.
बरं झालं आलीस. मला खूप इच्छा होती ग तुला बघायची आणि भेटायची.
मामी, तिला पण रोज तुमची आठवण येते. बरं ते जाऊ द्या, बाकी तुम्ही कशा आहेत?
मी बरी आहे, तुम्ही बरी आहेत ना?
हो.
मी अक्षयला म्हणली अगं की आपण ना मानसीला बोलू दिवाळीला, पण तू असं पाऊल उचलल्यामुळं तो खूप चिडलाय ग तुझ्यावर. तुझं तोंडही बघायचं नाही म्हणतोय तो.
आई, तू त्याला समजून सांग ना ग. त्याच्याशिवाय हाय तरी कोण मला ग आधार दुसरा.
अगं मी काय करू ग? तुला माहिती आहे ना तुझ्या भावाचं किती नाव होतं गावामध्ये. तू असं केल्यामुळं ग त्याला गावात सुद्धा जायची लाज वाटते.
खरंच आई, चुकलं माझं. पण माझं खरंच अनिकेतवर खूप प्रेम होतं.
अगं मग तू नीट सांगायचं ना, विश्वासात घ्यायचं आम्हाला सगळ्यांना.
पण दादा कधीच या गोष्टीसाठी हो नसता म्हणला, म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं. तुला तर माहिती आहे ना किती कडक स्वभावाचा आहे तो.
पण मानसी बाळा, बरी आहेस ना तू?
हो गं आई, सगळं व्यवस्थित चालू आहे. शेतीवाडी, घरदार सगळं व्यवस्थित आहे. तू काळजीच करू नको. कशाचीच कमी करत नाही मला हे.
जावई बापू, तिचं तर माहेर तुटलंय बघा. भाऊ तिच्याशी बोलत नाही, भाऊजाई बी बोलत नाही. तर तुम्ही माझ्या लेकीला भावाची, भाऊजाईची, आईची, वडिलांची सगळी माया द्या बघा.
अहो ती आमच्या घराचं एक काळीज आहे. तिला आमच्या घरची बी एका फुलासारखी वागवते. त्यामुळं तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. फक्त तिला प्रत्येक वेळेस आईची, भावाची, भावजाईची, सगळ्यांची आठवण येते. आम्ही नाही येऊ शकत. बरं ते जाऊ द्या, पाहुणं कुठं गेले तर?
ते ना दिवाळीची शॉपिंग करायला गेलेत खरेदीसाठी.
हा का?
ओय, ओय!
घरी कोणी यायला लावलं? बरे कुत्र्या,
अरे
घरी कोणी यायला लावलं माझ्या?
दादा,
अय दादा बिदा मेला तुझा दादा. तू घरी कस का आली माझ्या?
आई आई सांग ना ग.
घरी कस का आली?
अरे अक्षय,
आई.
ऐका
आई तू मध्ये पडू नका, आई तू मध्ये पडू नका, आता सांगतो मी.
अरे पण ऐकून तर घे ना.
यांची लायकी का माझ्या घरी यायची? हा वर तोंड करू ना. तू घरी कस का आली? चल निघ, निघ, निघ रे, चल निघ.
अरे दादा असं काय करतोय तू? दादा नको ना. दादा, दादा ऐक ना तू, ऐक ना दादा, तुझ्या पाया पडते.
कोण नाही आता सांगतो मी, लगेच निघ. दादा बिदा कोण नाही, काय नाही.
अरे अक्षय ऐक ना, ऐक अक्षय ऐक ना.
हे सांग समजून तिला, अजिबात नाही.
दादा ऐक ना.
तू तर बोलूच नको कुत्रे.
दादा असं काय बोलतो तू त्यांना?
लगेच निघायचं नाही पटत ना मला, तुझं तोंड सगळं बघायचं नाहीये.
अरे ती आपल्या दारात आली एवढ्या दिवसात.
आई
यांनीच बोलून घेतलं असन लाडक्या पुरीला.
निघ
अहो त्यांनी नाही काय केलं,
नाही हो वहिनी तसं काही
निघ निघ
ऐका ना,
नाहीये.
निघ, लगेच निघायची ना, अजिबात थांबायचं नाही माझ्या डोळ्यासमोर एक क्षण बी थांबायचं नाही, लगेच निघ.
ऐक ना दादा. अरे दादा मी समजू शकते तुझा राग, मला माहिती मी जे केलं
ऐका की,
ए दादा बिदा मेला तुझा दादा, कसला दादा का?
ते चुकीचं केलं.
अरे सणासुदीला असं बोलू नको.
शेण खायच्या वेळेस विचार नाही केला. आई तू मध्ये बोल नको काही.
माफ कर ना मला दादा.
ऐका की पाहुणं, दाजी
मला
निघ रे निघ, चल. ए निघ.
आई सांग ना दादा.
चल.
आई.
परत यायचं नाही दारात माझ्या. आणि तुला पुळका येत असेल ना तिकडे जाऊन राहा त्यांच्याकडे.
अरे अरे अक्षय असं काय रे करतो? किती दिवसातून आली ना ती आपल्या दाराला.
झालं यांचं रडगाणं सुरू रोजच. किती दिवसातून आली.
आतू.
हो मागं. आतू आली, चालली लगेच आतूला भेटायला.
आतू आतू करते, आतुले गुणाची जसं तोंड काळ करायच्यावर तू विचार नाही केला
हो घरात.
आणि परत इकडे तोंड घेऊन आली. आणि तुझं हे लाड बंद कर आणि तिला अजिबात फोन बिन लावायचं नाही.
चालली इकडं.
संबंध तुटला या घरापासून तिचा, नाही तर परत सांगितलं नाही म्हणतात.
तुलाच लय पूर्ण आला असेल. आला असेल लेकीला फोन. ये इकडं बाई, ते गेले. काहीतरी चव घालायची सवयच लागलेली आहे.
मानसी, अरे घर लावून बसली, 2 दिवस झालं तरी अजून तीच डोक्यात धरून बसली का तू? भरल्या घराचा असं खेळ मांडला मांडलाय का?
अहो नाही हो, माझं मन लागत कशातच.
अरे तो मी कालच विषय सोडून दिलाय, झालं गेलं संपला विषय. मला माहितीच होतं असं होणार आहे, पण तुझी इच्छा होती ना जायची म्हणून जाऊन आलोत आपण.
मला आईची खूप आठवण येते. दादा असं का वागत असं हो? मला माहिती माझ्याकडून चुकी झाली, पण माफ करायचं असतं ना. असं तीच गोष्ट धरून बसायची असते का?
त्यांच्या डोक्यात राग आहे म्हणून चालतंय सगळं. राग उतरले होतील शांत, थोडे दिवस अजून चालत असतं, अजून नवीन नवीन झालंय आपलं, पण हे नवीनच आहे,
अहो किती दिवसाची वाट बघायची? आधी पण तुम्ही हेच बोलला, आता पण तुम्ही हेच बोलताय.
होईल शांत.
एक वेळेस माझा दादा मला बोलला असता ना तरी चाललं असतं, पण त्यांनी तुम्हाला बोलले ते.
अरे हो, पहिली गोष्ट म्हणजे मला त्या गोष्टीचं काहीच वाटलं नाही. तुझा मोठा भाऊ आहे तो, त्याने हाणलं मारलं म्हणून काय फरक पडत असतो तेव्हा?
अहो तेच तर, किती समजून घेता तुम्ही, आणि तो त्याला काहीच समजत नाहीये.
जाऊ दे मानसी, एवढं नसतं मनावर घ्यायचं.
काय हो, किती मोठं मन आहे तुमचं, नाहीतर तो.
जाऊ दे, द्यायचा असतो विषय सोडून, बघू आपण परत पुढं काय करायचंय. आणि आपले घरदार उघड, जरा दिवाळी आली.
काय चाललंय अनिकेत?
बसा की छत्तीसशे.
काय चाललंय?
का लय येणं केलं आज आमच्याकडे सकाळ सकाळ?
आज ऑफिसला नाही गेला?
नाही, जरा 2-3 दिवस सुट्टी काढली.
सासरवाडी गेलता का नाही?
हा, 2 दिवसापूर्वी जाऊन आलोय.
अरे तुझ्या मेवण्यास काहीतरी जरा दुखत आहे वाटतं काहीतरी.
काय?
दुखतोय?
काहीतरी सिरियस वाटतंय जरा, कारण सगळेच रडत होते.
हा?
अरे परवा दिवशीच आलोय आम्ही.
हा. आणि काय झालं दादाला?
काय जरा जास्तच वाटतंय, कारण घरचे खूप टेन्शन मध्ये आहेत, त्यांचे जरा रडत होते.
जास्त दुखतंय त्याचं?
बरं जाऊ दे, नेते ती दवाखान्यात, काय गरीब नाही तशी पण ती.
अहो काय बोलताय तुम्ही हे? मला सांगा, जास्त सिरियस नाही ना काही?
जास्तच जरा सिरियसच वाटतंय.
अहो ऐका ना, मग तुम्ही जाऊन बघा ना त्यांना काय झालं काय नाही, मला येऊन सांगा ना प्लीज.
बरं चालतंय, बघतो मी जातो. सकाळी जाणार होतो पण ते माणूस ते तुझा मेवना तसला सर्किट, त्याच्यामुळे नाही गेलो.
हा ना का आम्ही पण काय जाऊ शकत नाही तिथं. ते काम कर ना माझ्यासाठी, फक्त तिथं जा, त्यांची चौकशी कर आणि तेवढं सांग.
हो.
चालतंय, मी चौकशी करतो, जातो एक थोड्या वेळाने, जायचंच मला तिकडं.
हा
मी चौकशी करतो मग तुला सांगतो.
लवकरात लवकर जा बरं का, काही पण करून, आणि मला सांगा काय गरज लागली तर मग करू आपण.
हो चालतंय.
हा, करू मदत करू. जा बघून तू ये, तू काय झालं काय नाही ते सांग तेवढा.
हो चालतंय, जाऊ का मग?
हा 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 चालतंय.
हो चालतंय, मी सांगतो मग तुला काय झालं.
काय झालं असं ना दादाला?
अरे अरे काय नाही होणार, काय होतंय तेव्हा एवढं तेवढं दुखण्याने?
मला खूप टेन्शन येते हो.
माणसाचं दुखत नाही का?
अहो बरोबर आहे, दुखतं, पण ते काय म्हणले सिरियस आहे म्हणून.
अरे नाही, माणूस सांगत असतं सिरियस आहे, असं काय नसतं.
अजून असं कसं असल्याशिवाय कसं सांगणार ते? आणि तुम्हाला तर माहिती आहे आईला दुसऱ्या कोणाचा आधार नाहीये, सगळ्यात जास्त आधार तर दादाचा आहे. आणि जर दादाच आजारी पडलं तर कसं व्हायचं?
अरे काय नाही होणार. आणि तशी पण काय गरीब आहेत का ती? दवाखाना बिवखाना करतील, उपचार काहीतरी घेतील. आता आपण तिथं गेलो तर परत हीच गोष्ट होणार आहे, आपल्यामुळे परत जास्त त्यांना ही होणार आहे.
काय माहिती. बरोबर आहे.
बरं जाऊ दे, दिविषयी सोडून बघू पुढची बात, पुढं काय करायचं काय नाही. तू घे आपली दिवाळी बिवाळी कराय घे, साऱ्या लोकांची झाली आपली राहिली तशीच.
अहो तुम्ही रडू नका ना हो.
अगं रडू नको, काय दुखतंय.
अहो आताच आपण दवाखान्यातून आलो तर हा 4-5 लाख रुपये घातले तर अजून 2-3 लाख रुपये घाला म्हणते डॉक्टर. कसं करायचं बरं?
लय दुखतंय का रे अक्षय?
पैसा तर काहीच नाही.
काय म्हणले अगं, रिपोर्ट काय आलाय डॉक्टरचा?
आता ती मला तर कळत नाही आत्या, तुम्हाला तर माहिती.
विचारायचं होतंच की डॉक्टरला.
पण ती डॉक्टर म्हणले अजून 2-3 लाख रुपये लागतात.
लय त्रास होतोय आई.
तुझ्या भावाला मागून बघतेस का पैसे?
अहो, त्यांनी तर वरच हात केले.
आता कसं करायचं सांगा? यांचं दुखणं तर काहीच बरं व्हायला आणि आपल्याकडे पैसा नाही म्हणून आपण यांना घरी आणलं.
अक्षय, ए बाळा, गप बस ना, थोडं शांत हो ना बाळा.
आई त्रास होतोय का आई? मी का मुद्दाम करतोय का?
त्याला औषध दिलीस का?
औषध गोळ्या दिल्यात पण फरकच पडा नाही कसला. काय करायचं तुम्हीच सांगा.
बरं, मी बघते कोणाकडे भेटतेत का. हा.
बघा तेवढं भेटले तर बरंच होईल.
तुझी असं वाटतं आता मी राहत नाही.
असलं बोलू नका बरं तुम्ही.
काय करू मग तेवढं.
अहो मग होईन ना नीट. मग असं बोलण्याने काय होत असतं बरं?
त्रास होतोय का किती सहन करणार आहे मी सांग ना.
आता मी बी काय करू शकत नाही. पण तुम्हाला माहिती माझा भाऊ कसा आहे.
पैसे.
काय करू, कसं होईन माझ्या लेकराचं? होता ना तर तेवढं सगळं पैसा त्याच्या दुखण्याला घातलं, घरातलं सोनं नाणं मोडलं, सावकाराकडे गेले, सावकार बी पैसे द्यायना, पाटील बी पैसे द्यायना. हा मग
का काय रडते?
बस, काय करू सांग ना. अगं तुझ्या बापाला बरं वाटतंय का? अगं किती दुखायला लागले त्याच, भगवाना बघ मला. आणि कुणी मदत बी कराना झाले, पैसे बी द्यायना कोणी. सगळ्यांना मागितले, हात पसरले, पाया पडले, कुणी कुणी पैसे द्यायना बघ.
मग मी आत्याला फोन करू का?
त्याला?
हा.
पण आत्या पैसे देईल का? आत्या देईल, पण तिच्या नवऱ्याचा एवढा अपमान केलाय तुझ्या बापाने, हाकलून दिले घरातून, ते देऊ देईन का पैसे?
अगं आत्या
मला नाही वाटत की ते मला आपल्याला मदत करतील म्हणून.
आत्या लय चांगली आहे, आत्या ती सगळं विसरून जाईन येईन.
आत्या येईन ग, पण तिचा नवरा.
ते पण येते मामा.
लावतीस मग फोन?
हा.
तुझ्या बापाला सांगू नको बरं का फोन लावलेला.
नाही. हॅलो हॅलो, कुठे आहे आत्या?
घरी
तुझ्या भावाचं लय दुखतंय, पप्पाचं लय दुखतंय.
हो का?
हा.
आजी तब्येत बरी नाही का?
नाही,
काय झालंय ग बाळा?
लय दुखत आहे.
बरं, आईकडे फोन देते का?
हा.
मानसी,
आई.
अगं अक्षयचं लय दुखतंय ग. 5-6 लाख रुपये घातलेत, अजून डॉक्टर म्हणते 2-4 लाख रुपये खर्च येईल. कुठून आणू ग पैसा एवढा?
आई, तू पहिले रडायचं बंद कर. आणि कशाला कोणाकडे हात पसरते ग तू? मी आहे ना तुला. तुला हक्काने मला फोन करता नाही आला का?
अगं त्याने तुला एवढ्या अपमान करून बाहेर हाकललं, मी तुला कसं फोन करू सांग बरं?
अगं, सख्खा भाऊ आहे बघ माझा. तो कसाही वागला तरी शेवटी मी पण त्याची रक्ताची बहीण आहे ना. आणि रक्ताला रक्तच मदत करतं आणि मी करणार. सांग किती पैसे पाहिजेत?
आता सध्याला 3 लाख रुपये पाहिजेत.
3 काय 4 लाख रुपये देते तुला. पहिले रडणं बंद कर.
हा.
हा, येते मी घरी.
हा.
हा, ठेवू का?
ये. हा. येणार आहे खुशी. अगं सावकाराकडे गेले, पाटलाकडे गेले, पण कुणी बी पैसे द्यायना बघ. आणि डॉक्टर तर म्हणले होते आजच ऍडमिट करा. कुठून आणायचा ग पैसा? कुणीच मदत करणार झालं.
आता मदत तरी काय करते नो, पहिलेच आपण त्यांच्याकडून घेऊन ठेवले, आता देते तरी किती.
दादा, दादा, काय झालंय तुला? तुला बरं नाही वाटत आहे का?
काय नाही, दुखते थोडंफार, होईल बरं डॉक्टर म्हणे.
आणि जास्त दुखतंय का? मग तुम्ही डॉक्टरकडे नाही नेलं का दादाला?
नेलं.
नेलं होतं, अजून पैसे लागते.
मग
बघताय तू आली बरं केलं, कारण माझा काय भरोसा नाही, आज आहे उद्या नाही.
अहो, असं
हे बघ दादा, हे बघ दादा, असं नको बोलू.
असं नको ना म्हणू अक्षय.
तू असं बोलल्यास खूप त्रास होतो रे मला.
जे होतं तेवढं सगळं दवाखान्यात घातलं, सोनं नाणं पैसे सगळं.
अरे आम्ही आहे की तुझ्यासाठी. पैसा जाऊ दे तिकडं, आज नाही उद्या कमवता येईल. तू बरा हो.
नाही आई, आणि मी बी इथं सांगले चुकीचं वागलो. घरी आई येऊन जा.
अरे दादा, ही वेळ काय माफी मागायची का? तूच सांग बरं. चुका सगळ्यांकडूनच होतात. माफ करणं ह्याला मोठं मन लागतं.
आणि ताई माझं पण लय चुकलं.
वहिनी, सगळ्या गोष्टी जाऊन द्या, हे सगळं माफ आहे, ते मागणं ते राहून द्या. दादा, हे घे,
अगं
2 लाखाचं हे मोडून पैसे येतील. आणि हे घे, हे 2 लाख आहेत, एकूण 4 लाख रुपये होतील.
अगं पण नको, तुझा नवरा काय बोलन परत.
अगं जावई काय म्हणतील?
नाही नाही, हे काहीच नाही बोलणार, काहीच नाही बोलणार आहे. तुम्ही नको काळजी करू.
अगं भरले सणच भावाने भावाने द्यायला पाहिजे, बहीण पण पैसे घेतोय तो.
मानसी,
अरे दादा, माझ्यासाठी तू नीट होणं खूप महत्वाचं.
अरे मला सांगायचं नाही का, एकटीच आली इकडे तू?
अहो पैसे लागत होते, हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं म्हणून घाई गडबडीत आले.
किती लागत होते?
3 लाख लागत होते, 4 लाख.
अरे मला सांगायचं नाही का? घे, काय कमी पडत असलं तर अजून घे.
हो.
हे माझ्याकडे बी आहेत काय?
दादा अजून काही लागत असेल तर सांग, अजून घरात दागिने ते आहे, मी ते मोडते.
तुमचे लय उपकार झाले जावई बापू.
अहो हात हात काय जोडताय हो, तुम्ही माझ्या आईसारखी येतो. हा?
मला पण माफ करा पाहुणे, मी लय बोलले.
माफ कर, लय चुकीचं वागलो मी.
अहो नाही, असं नाही.
माफ कर दे मला.
अहो नाही नाही, त्यांचे आम्ही दरवाजाचे उंबऱ्याचे जोडले पण कोणी दिले नाही पैसे.
एक फोन तरी करायचा ना आम्हाला.
हो का मम्मी पप्पा, तुम्ही आता त्यांनाच किती आत्याला त्रास दिला बरं तुम्ही. हा, आज तीच धावून आले ना, तुम्हाला थोडं लागत होतं त्याच्याहून जास्त दिलं तुम्हाला.
हा ना बाळा, तू बोलती ती खरंय.
बाळा आमचं खरंच माफ कर मला.
तुझे बी गुन्हेगार आहेत आम्ही, तू सुद्धा आम्हाला माफ कर आणि तुम्ही पण.
वहिनी तुम्ही माफी नका मागू बरं. आता पहिले ना दादाला हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे.
आणि दिवाळीच्या सणाला भावानी बहिणीला काहीतरी दिलं पाहिजे, मी बहिणीकडून घेतोय.
अरे त्याच्यात काय एवढं? आणि हे बघ, प्रत्येक वेळेस काय भाऊच देणं असं थोडी गरजेचं आहे.
अहो
बहिणीने दिलं तर म्हणून काय झालं?
ये धर बाई तुझं. अगं तुझं सौभाग्याचं लेणं आहे आणि राहू दे ते.
अरे अरे दादा, अरे हे किती केलं तरी परत येईनच. अरे पण अरे तुझा जीव वाचणं महत्वाचं आहे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. काय लागतं ना तेवढं पैसे माणसे आपण खर्च करू, पाहुण्यांना बरं करू.
ते उपकार होते ना.
खरंच
पहिले पहिले मी फेडून टाकेल.
अहो तुमचंच आहे ना.
आज तुम्ही पैसे देत नव्हता तर यांचं काय खरं नव्हतं. आमच्याकडे एक रुपया राहिला नाही.
आता तुम्ही असं बोलून आम्हाला परत परक करायला लागला तर.
नाही हो,
बरं
आम्हाला पश्चाताप झालाय म्हणून आम्ही बोलतो.
बरं
बरं मी काय म्हणते, ए बोल ना, त्याच्यात नको वेळ घालवायला. आपण दादाला पहिले हॉस्पिटलमध्ये नेऊया.
हा, हॉस्पिटल घ्या, हॉस्पिटलला घ्या. हा
हे घ्या हो, तुमच्याकडे राहून द्या हे सगळं.
उठ.
चल दादा,
घ्या, चला
हळू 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 उठ, हळू उठ, हळू उठ.
चला.
हळूचा दादा, हळू हळू.
घे सावकाश.